Newasa तालुक्यातील मुकिंदपूर येथील श्रीराम साधना आश्रमाचे प्रमुख गुरुवर्य महंत श्री सुनील गिरीजी महाराज यांच्या अकरा दिवसीय मौन व्रत व अनुष्ठान समाप्ती निमित्तानं भाविकांच्या उपस्थितीत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी त्यांचं संतपूजन करून आशीर्वाद घेतले. अनुष्ठान व मौनव्रत समाप्तीप्रसंगी यावेळी उपस्थित सुवासिनींनी त्यांचे कुमकुम तिलक करत पुष्पवृष्टी करत स्वागत केलंय. यावेळी मंगलवाद्य सनई तुतारी गजरात निघालेल्या मिरवणुकीत अग्रभागी पुष्पांनी गणपतीची पालखी सजवण्यात आली होती. त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या गजर करत स्वागत केलंय. यावेळी मुख्य सभा मंडपात झालेल्या कार्यक्रमप्रसंगी गायनाचार्य हरिभक्तपरायण सचिन महाराज पवार यांचं कीर्तन झालंय. यावेळी झालेल्या कार्यक्रमप्रसंगी मधमेश्वर देवस्थानचे महंत ऋषीनाथजी महाराज, वेल्हाळे येथील महंत मुक्तानंदगिरीजी महाराज, चिखलखनवाडी येथील चिलेखनवाडी येथील आश्रमाचे महंत पंचमपुरीजी महाराज, भगवताचार्य साध्वी सुवर्णानंद महाराज चैतन्य, भागवताचार्य तुलसी दिदी, गायनाचार्य हरिभक्तपरायण सचिन महाराज पवार, लक्ष्मण महाराज नांगरे, सेवेकरी वैभव निकम यांच्यासह श्रीराम सेवा मंडळ मुकिंदपूर नेवासा फाट्यातील सेवेकरी, श्रीराम साधना आश्रमातील भक्तगण, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.